shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज रात्री झोपण्यापूर्वी इथे दहीभात ठेवायचा आहे. हा दहीभात ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे तर नष्ट होणारच आहे, पण आपला तीन पिढ्याचा पितृदोष दूर होऊन आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठ अमावास्येला शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. हे दोन्ही अतिशय शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामात यश मिळते, तसेच शनीची आपल्यावर कृपाही होत असते. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांची पूजाही केली जाते. पौर्णिमा असो किंवा अमावस्या, या दोन्ही तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही लक्ष्मी चांगल्या मार्गाने यावी, अलक्ष्मी होऊन घरात कलह घेऊन येऊ नये म्हणून विष्णूंची आराधना केली जाते. त्याचबरोबर महादेवांची आराधना केल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही.
ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून तुम्हाला दान हे करायचं आहे. दान करताना तुम्ही काळ्या वस्तूंचं दान करू शकता किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान हे करू शकता, जसं की काळे उडीद, काळे तीळ किंवा साखर, दूध, तांदूळ किंवा पाणी ह्या वस्तूंचं तुम्ही दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. जर आपल्या घराला पितृदोष लागला असेल तर आपल्या घरातल्या सदस्यांनी कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ हे मिळत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, केलेला अभ्यास मुलांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, व्यवसायामध्ये यश नाही येत, त्याचबरोबर त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, घरामध्ये वारंवार आजारपण येतं, पैशाच्या अडचणी होतात, आर्थिक समस्या येतात, त्यामुळे कर्ज होतं. अशा प्रकारच्या समस्या ज्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या पितृदोषामुळे. आणि म्हणूनच आपल्याला आज अमावास्येच्या तिथीला आपल्या पितरांकरता जेवढी सेवा, जेवढं दान करता येईल तेवढं आपल्याला करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पूर्वज ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणतं दान हे करत आहेत. तर आप आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज रात्री आपलं सर्व काम उरकून झाल्यानंतर, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, सगळं काम झाल्यावर आपण झोपायला जाणार त्याच्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. तो भात शिजवताना आपल्याला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ टाकायचं नाही. भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला तो एखाद्या पानावर किंवा एखाद्या द्रोणामध्ये किंवा एखाद्या पेपर प्लेटवर काढून घ्यायचा आहे. आता ह्या भातावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं आहे, त्याचबरोबर हळद, कुंकू आणि चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत प्रत्येक सदस्यावरनं हा दही भात जो आहे तो आपल्याला उतरवून घ्यायचा आहे, जेणेकरून जी लहान मुलं असतात ती वारंवार आजारी पडतात, त्यांना नजर दोष लागलेले असतील तर ते निघून जाण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती जो वारंवार आजारी पडत असेल तर त्यामध्ये सुद्धा फायदा हा होत असतो की आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्याची जी प्रगती खुंटली आहे, म्हणजे त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तर अशा रीतीने प्रत्येक घरातल्या सदस्यावरनं आपल्याला हा दही भात जो आहे तो उतरवून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा हा दही भात जो आहे आपल्याला फिरवून घ्यायचा. फिरवून झाल्यानंतर आपल्याला हा दही भात जो आहे आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आता बाथरूममध्ये ठेवल्यानंतर जे आहे तुम्हाला काळजी फक्त एवढी घ्यायची, एकदा आपण बाथरूमचा दरवाजा लावला की पुन्हा तो खोलायचा नाही आहे.
आता बरेच जण म्हणतील की आमच्या इकडे एकच बाथरूममध्ये दोन्हीही संडास आणि बाथरूम आहे, तर आम्ही काय करायचं? मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, त्या दही भाताला ठेवायचं आहे आणि त्यावर एखादी बालदी जी आहे ती तुम्हाला उपडी घालून ठेवायची. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संपूर्ण रात्रभर तो भात आपल्याला आपल्या बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर लवकर उठायचं आहे, तो दहीभात तिकडनं उचलायचा आहे आणि बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला एखादा काळा कुत्रा किंवा तांबडा कुत्रा किंवा एखादी गाय दिसली तर त्यांच्यापुढे हा भात जो आहे तो ठेवायचा आहे. आता तुम्हाला कावळा पण नाही दिसला, कुत्रा पण नाही दिसला, गाय पण नाही दिसली, मग काय करायचं? मग एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून द्या, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी तो भात खातील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. भात ठेवून दिल्यानंतर घरी यायचं आणि आपल्याला आंघोळही करायची. हा उपाय आपल्याला आंघोळ करायच्या अगोदर जाऊन करून यायचा आणि आल्यानंतर आपल्याला आंघोळही करायची आहे. हा दही भाताचा उपाय तुम्हाला प्रत्येक अमावास्येला करायचा. हा उपाय केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होतोच होतो, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडा पिडा आहे, नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्यसुद्धा नष्ट होण्यामध्ये मदत मिळते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.